नमस्कार मंडळी, आमचे चॅनल आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. पाण्याच्या हंड्यावर रुपयाचे झाकण, राणीच्या हातात हिऱ्याचे कंकण. हत्तीच्या अंबारीवर मखमालीची झूल, राणी माझी नाजूक जसे गुलाबाचे फूल. सायंकाळच्या आकाशाचा असतो निळसर रंग, आमची राणी नेहमी असते घरकामात दंग. चौकोनी आरशाला वाटोळी फ्रेम, माझ्या लाडक्या राणीवर माझे खरे प्रेम. वसंत ऋतू येताच कोकिळा गातात गोड, माझी राणी माझ्या तळहातावरची फोड. धन्यवाद.